नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अकोट शहरातील शांततेसाठी पोलीस ॲक्टिव्ह मोडवर. अकोट शहरातील तणाव पाहता IPS Akot SDPO Anmol Mittal हे शहरातील शांतता राखण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत, जे शहरातील शांततेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. रात्रीचा अंधार असो किंवा दिवसाचा उजेड असो, त्यात अनमोल मित्तल हे समाजात शांतता राखण्यासाठी कठोर परिश्रम घेत आहेत. पोलिसांच्या परिश्रमामुळेच समाजात शांतता नांदते हे शहरातील लोकांना समजू लागले आहे. शहरातील शांतता राखण्यासाठी पोलीस प्रशासन विशेष परिश्रम घेत असल्याने त्यांचे सामाजिक स्तरातून स्वागत केले जात आहे. रयत संवादसाठी जफर खान, अकोट, अकोला.
पोलीस स्टेशन अकोट शहरतर्फे अकोट शहरामध्ये पोलिसांचे पथसंचलन घेण्यात आलेले आहे. मुळात काही 3-4 दिवसाआधी आपल्या अकोट शहर परिसरामध्ये ज्या समाजकंटकांकडून एक दुर्दैवी घटना झालेली होती व पोलीस त्याबाबत प्रशासकीय कायदेशीर कार्यवाही करत आहेत, परंतु गावात पूर्णपणे शांतता असून पोलिसांनी आज गावात शांतीचा संदेश, त्याचप्रमाणे पोलीस सतर्क आहे, त्या अनुषंगाने संपूर्ण परिसरामध्ये आज पथसंचलन घेण्यात आलेले आहे. सर्व गाव अकोट शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणीही अफवांवर, त्याचप्रमाणे कुठल्याही सोशल मीडियावर आक्षेपार्ह मेसेज किंवा व्हिडिओज व्हायरल करू नये, जेणेकरून त्यात कायद्याचे उल्लंघन झाले तर पोलीस त्यात कठोरातली कठोर कार्यवाही करणार आहे. शहरात संपूर्णपणे शांतता आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कायम ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन तत्पर आहेत. आपण सर्व आपलेतर्फे जास्तीत जास्त जे प्रयत्न करू शकतात ते आपण करतो. आपली लोकांची फक्त इतकी अपेक्षा आहे की ते कोणतीही फालतूची अफवावर विश्वास ठेवू नये. जे अफवाबाज आणि अफवाखोर आहे ह्यांचे मागे जाऊन स्वतःचे काही नुकसान वगैरे करू नये. आणि जर तुमच्याकडे अशी काही माहिती येत आहे की कुठेतरी काही अडचण येऊ शकते, तर त्याच्याबद्दल लवकरात लवकर आपल्या पोलिसांना सांगा.